रोशन प्रशालेत दहावी विद्यार्थ्यांना SK foundation तर्फे शैक्षणिक साहित्य वाटप. सोलापूर येथील SK foundation व लायन्स क्लब सोलापूर सेंट्रल यांचे संयुक्त विद्यमाने रोशन प्रशाला, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे ॲडव्होकेट आकाश आयांची यांचे वाढदिवसानिमित्त इयत्ता दहावी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, लेखन पॅड, पेन आणि डेअरी मिल्क चॉकलेट भेट दिले. या कार्यक्रमास SK फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांचे अध्यक्षतेखाली सचिव यशवंत इंदापुरे, ॲडव्होकेट आकाश आयांची, लायन्स क्लब सोलापूर सेंट्रलचे अध्यक्ष श्री लायन चक्रधर अन्नलदास, सचिव लायन केदार स्वप्ने, लायन चंद्रकांत यादव, रोशन प्रशालेचे मुख्याध्यापक श्री BJ Igalgi sir यांचे प्रमुख उपस्थित संपन्न झाले. प्रथम उपस्थित सर्व मान्यवरांचे बुके देऊन प्रशालेचे वतीने सत्कार करण्यात आले. यावेळी SK फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांनी मार्गदर्शनपर भाषणात सध्याच्या स्पर्धेच्या युगात जीव ओतून अभ्यास केल्याशिवाय पर्यायी नाही, चांगले मार्क मिळवले तरच चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल असे सांगितले. सचिव यशवंत इंदापुरे यांनी जिद्द, चिकाटी आणि मेहनत घेतल्यास यश नक्की मिळते. स्वतःच्या आवडीच्या क्षेत्रात पुढील शिक्षण घेतले असता पुढील करिअरचे चांगले बनू शकते, हे उदाहरणसह पटवून दिले व लायन चंद्रकांत यादव व लायन चक्रधर अन्नलदास यांनी विद्यार्थ्यांना दहावी परीक्षेचे महत्त्व पटवून दिले, तर ॲडव्होकेट आकाश यांनी दहावीच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिले. सर्व उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते दहावी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी लेखन पॅड, पेन या शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संकुलातील मराठी व उर्दू विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. आभार श्री इगलंगी यांनी मानले.